तिवसा तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना मागील वर्षी मंजूर झालेल्या घरकुलाचे बांधकाम पूर्ण झाले तरी बांधकामाच्या मजुरीचे देयके अद्यापपर्यंत देण्यात आले नाही. घरकुल बांधकाम मजुरीचे देयक रोजगार हमी योजनेतून देण्यात येणार असून रोजगार सेवक व कर्मचारी यांच्या हलगर्जीपणामुळे मजुरांच्या खात्यात मजुरी जमा झाली नसल्यामुळे त्यांना पैशाअभावी अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. या समस्येची दखल घेऊन तिवसा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे गट विकास अधिकारी पंचायत समिती तिवसा यांना निवेदन देण्यात आले. घरकुल लाभार्थ्यांच्या या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर दखल घेऊन पूर्तता करावी अशी मागणी निवेदनाद्वारे पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना करण्यात आली आहे. यावेळी तिवसा राष्ट्रवादी शहर अध्यक्ष अजय सुरटकर, राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष हेमंत बोबडे, मागासवर्गीय सेल तालुका अध्यक्ष विलास वावरे, जिल्हा सचिव मंगेश पोल्हाड आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी गट विकास अधिकारी यांनी घरकुल लाभार्थ्यांची ही समस्या लवकरच सोडविण्यात येईल असे आश्वासन दिले. रामचंद्र मुंदाणे, Vidarbha News, Tiwasa.